नृसिंह सरस्वती दत्त महाराजांचा एक आगळा वेगळा अवतार. आणि उद्या आहे गुरुप्रतिपदा, म्हणजे नृसिंह सरस्वती महाराजांचा शैल्यगमनास जाण्याचा दिवस. तर गुरुप्रतिपदा कशी साजरी करावी? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या गुरुवार आहे, त्याचबरोबर गुरुप्रतिपदा पण आहे. तर उद्या आपल्याला अतिशय महत्त्वाच्या काही सेवा करायच्या आहे. गुरुप्रतिपदा कशी साजरी करायची, त्याचबरोबर नैवेद्य कोण कसा दाखवायचा. उद्या गुरुवार पण आहे, गुरुप्रतिपदा पण आहे, त्याच्यामुळं आणखी त्याचं महत्त्व वाढलेलं आहे. गुरुप्रतिपदा आपण दत्त नृसिंह सरस्वती महाराजांचा शैल्यगमनास जाण्याचा दिवस. कालखंड कारंजा येथे श्री नृसिंह दत्तात्रय एक आगळा वेगळा अवतार घेतला. भगवान नृसिंह सरस्वती महाराजांनी शंभर वर्ष भारत भ्रमण केले व पन्नास वर्ष श्री क्षेत्र गाणगापूर येथे वास्तव्य केले. एक महान तीर्थक्षेत्र त्यांनी तिथे निर्माण केलं. निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका त्यांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेसाठी ठेवल्या. या काळापासून परकीय सत्तांच्या नाश व हिंदू राजसत्तेचा उदय झाला. भगवंताचा हा अवतार दीडशे वर्ष कार्यरत होता. त्या कार्याची नोंद आपल्याला वेद वेदाइतकेच महत्त्व असलेले श्री गुरुचरित्र ग्रंथात बघायला मिळते. माघ शुक्ल एक या दिवशी नृसिंह सरस्वती महाराजांनी श्री शैलगमन केले व गुप्त रूपाने कार्य चालू ठेवले. नृसिंह सरस्वती म्हणजे दत्त महाराजांचा अवतार. म्हणजे बघा, शंभर वर्ष त्यांनी भारत भ्रमण केलं, त्याचबरोबर पन्नास वर्ष गाणगापूर येथे राहून त्यांनी हिंदू राजसत्तेचा त्यांनी उदय केला. तर शैलगमनास जाते वेळेस काही सेवे म्हणजे सेवेकरांना दुःख झालं की तुम्ही जाताय मग आमचं कसं होईल, म्हणून त्यांनी गाणगापूर येथे त्यांच्या निर्गुण पादुका तिथे ठेवलेल्या आहेत. तर असं त्या पादुकाचं महत्त्व आहे की पहिल्या त्या पादुका आता तुम्ही दर्शनाला तिथे गेल्या तर त्या पादुका आतमध्ये आहेत, पण पहिले असे बाहेर होत्या, म्हणजे आपण तिथे त्यांना हात लावून त्यांचं त्यांच्या पादुकावर डोकं ठेवून आपण दर्शन घेऊ शकत होतो. पण एका पुजारींचं त्या पादुकांची जेव्हा अभिषेक करत वेळेस की नख लागलं तर त्या पादुकामधून रक्त यायला लागलं होतं, त्यामुळे त्या पादुका आता आतमध्ये असं ठेवलेल्या आहेत, म्हणजे आपण नुसतं त्यांना बघून दर्शन घेऊ शकतो. म्हणजे इतक्या निर्गुण त्या पादुका आहेत आणि त्या पादुकाचं जो कोणी सेवेकरी दर्शन घेतो ते तो सगळ्या दुःखापासून संकटापासून मुक्त होतो. आपल्या मनातील जी काही न होणारी इच्छा आहे ती सुद्धा तिथे जाऊ गेलं की आपली पूर्ण होते. इतका अनुभव आहे त्या गाणगापूरचा. त्याच्यामुळे तुम्हाला शक्य होत असेल तर नक्की तुम्ही एकदा तिथे जाऊन दर्शन घ्या आणि होत असेल एक दिवसीय गुरुचरित्राचं पारायण पण तिथे नक्की करून या. तर नृसिंह सरस्वती महाराजांचा गुरुप्रतिपदा हा उत्सव आपण कसा साजरा करायचा, काय त्या दिवशी सेवा करायची आहे. नैवेद्य बघा, आपण तुम्हाला जर होत तशा शक्यता जवळपास केंद्र असेल तर केंद्रात फोटो ठेवतात, तिथे जाऊन तुम्ही त्यांचं दर्शन घ्या, आरती अटेंड करा.
कारण सकाळी साडेदहाच्या आरतीला सहा नैवेद्य दाखवले जातात आणि पूर्ण पंचोपचार आरती तिथे घेतली जाते, जेणेकरून त्या आरतीमध्ये आपण सहभाग झालो तर कुठे ना कुठे नरसिंह सरस्वती महाराजांची जे काही आशीर्वाद आशीर्वाद आहे तो आपल्याला भेटत असतो. जर तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही घरी पण महाराजांच्या फोटोला पंचोपचार त्यांची आरती करायची, त्यांना नैवेद्य दाखवायचा, यथाशक्ती जे काय होईल तुम्हाला नैवेद्यामध्ये ते दाखवा. पण नैवेद्यामध्ये तुम्ही घेवड्याची भाजी नक्की आवर्जून ठेवा. घाव घेवडा भाजी मंडीमध्ये किंवा मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही मिळून जातो, तर आजच आणून ठेवायचा आणि सकाळी आपण बरोबर साडेदहाच्या आरतीला त्यांना नैवेद्य आरती त्यांची घरी पण तुम्ही करू शकता. नैवेद्य आरती झाल्यावर त्याच्यानंतर तुम्हाला सेवा करायची आहे. गुरुचरित्र ग्रंथ आपल्या सगळ्यांकडे आहे आणि सगळ्यांना माहीत आहे की अतिशय प्रभावी हा ग्रंथ आहे. जर तुम्हाला नैवेद्य आरती झाल्यावर घरामध्ये तुम्ही तुमच्या एक जणांनी वाचायचं, बाकी सगळ्यांनी श्रवण करायचं. गुरुचरित्रातील एकावन्न व बावन्नावा अध्याय तुम्हाला तुमच्या घरी वाचायचा आहे. की कुठेही वाचा, तुम्ही कुठे जिथे असाल तिथे तुम्ही वाचा, पण हे दोन अध्याय तुम्हाला उद्या आवर्जून न चुकता तुम्हाला वाचायचे आहेत. नंतर अकरा माळी जप त्या दिवशी तुम्ही करा महाराजांच्या. ह्या काही ज्या सेवा आहेत त्या आपण योग्य वेळी किंवा योग्य ठिकाणी केल्या तर त्याचं फळ आणि त्याचं महत्त्व अधिक पटीनं वाढत असतं आणि आपल्या मनातली काही इच्छा असतील त्या पण लवकर पूर्ण होण्यास मदत होत असते. त्याच्यामुळे उद्या तुम्हाला न चुकता गुरुचरित्रातील एकावन्न व बावन्न अध्याय वाचायचा आहे. स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करायचं आहे. स्वामी महाराजांच्या अकरा माळी जप घ्यायचे आहेत. त्याचबरोबर नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी नक्की आवर्जून ठेवा. तर अशी गुरुप्रतिपदा आपल्याला साजरी करायची आहे, आपल्या घरी आपण करू शकतो, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.